नमस्कार, मी कुमारी mayuri मल्लिनाथ जायप्पा. आपला भारत देश हा बलाढ्य लोकशाहीचा देश म्हणून ओळखला जातो आणि या देशाला सुसंगतपणे चालवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. त्या संविधानाला, बाबासाहेबांना, त्याचबरोबर स्वराज्याचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना प्रथमतः मी वंदन करते. मी या भारत देशाचे एक नागरिक आहे आणि एक नागरिक म्हणून मी माझं कर्तव्य समजते की मतदान जनजागृती ही केलीच पाहिजे. त्यामुळे मी आपणास काही सांगणार आहे तरी लक्षपूर्वक ऐकावे ही आपणास विनंती. मतदार राजा तू जागा हो, मतदार राजा तू जागा हो, विचारपूर्वक मतदान करा हो. काल आणि आज आणि उद्याचाही आढावा घ्यावा, काल आज आणि उद्याचाही आढावा घ्यावा, मगच त्याने मतदार म्हणून पुढे यावा. कारण इथे भाजीच्या देठाचा तर नाही, पण त्या रिकाम्या पोटांचा तरी विचार व्हावा, त्या रिकाम्या पोटांचा तरी विचार व्हावा. तेवढी तैलबुद्धी ना इथे कोणाची, नाही निष्ठा कोणाची. तेवढी तैलबुद्धी ना इथे कोणाची, नाही निष्ठा कोणाची. म्हणूनच ही पेरणी अमर हुतात्म्यांच्या सुविचारांची, अमर हुतात्म्यांच्या सुविचारांची. दान करून पुन्हा आम्हीच भरडले जात आहोत, मतदान करून पुन्हा आम्हीच भरडले जात आहोत, त्यांच्या महत्वाकांक्षेपोटी आम्हीच चिरडले जात आहोत. म्हणून पुन्हा पुन्हा माझे सांगणे एक आहे, म्हणून पुन्हा पुन्हा माझे सांगणे एक आहे, विचार व्हावे, आपणही सुजाण वर्ग आहोत. पक्ष मांडण्याना उभी मी इथे कोणाचा, पक्ष मांडण्याना उभी मी इथे कोणाचा, कारण मी स्वतः अशा चक्रव्यूहात उभे आहे जिथे बळीराजा म्हणून बळी घेतला जात आहे माझ्या बापांचा, जिथे बळीराजा म्हणून बळी घेतला जात आहे माझ्या बापांचा, आणि डोळ्यासमोर पायधुळी इथे सन्मान सर्वसामान्यांचा. विकास विकास म्हणजे नेमके काय आहे, विकास विकास म्हणजे नेमके काय आहे? इथे अजून माझा तुमचा विचार कुठे आहे? इथे माझा तुमचा विचार होणे गरजेचे आहे. सत्यावर तलवार उगारणे म्हणजे विकास, सत्यावर तलवार उगारणे म्हणजे विकास. तर मग स्वातंत्र्यानंतरही भारत अजून विकसित कुठे आहे? स्वातंत्र्यानंतरही मग भारत अजून विकसित कुठे आहे? म्हणून सर्वसामान्यच आहे बरं का, मीही सर्वसामान्यच आहे, पण एक नागरिक आहे या भारत मातेची, मीही एक लेक आहे. तिचे, तुमचे आणि माझे विकास होणे गरजेचे आहे, तिचे, तुमचे आणि माझे विकास होणे गरजेचे आहे. आता मतदार वर्ग जागे होणे अनिवार्य आहे, आता मतदार वर्ग जागे होणे अनिवार्य आहे. सर्व जनहितार्थ आपले मत हे अनमोल आहे, आपण मतदान हे केलेच पाहिजे आणि तेही पूर्णपणे जबाबदारीने मतदान हे केलेच पाहिजे. कारण आपणास मतदार राजा म्हणून संबोधलं आहे, तर आपण त्या राजाचा मान ठेवून आपण विचारपूर्वक मतदान करावं आणि सर्वांनी मतदान करावं अशी मी आपणा सर्वांना या भारत देशाचे एक नागरिक म्हणून विनंती करते व थांबते. धन्यवाद.